सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे 56 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यनने स्वीटीला किस मागितला आणि स्वीटीनं त्याला किस देण्यासाठी त्याच्या खूप जवळ तोंड घेऊन गेली. आर्यन आता खूप उतावीळ झाला होता तिचा पहिला किस घेण्यासाठी आणि अचानक तिने त्याला ढकलून दिला आणि खूप हसून म्हणाली, एप्रिल फूल. आणि आर्यनच्या लक्षात आलं की आज 1 एप्रिल आहे आणि मिस सुभेदारनं त्याला बरोबर एप्रिल फूल केलं होतं. आणि ती आता त्याला ढकलून पुढे पळत होती आणि आर्यन तिला पकडण्यासाठी तिच्या मागे धावत होता. पण आताही स्वीटी त्याला सापडतच नव्हती. आर्यन थकून दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा होता आणि म्हणाला, माय गॉड, सिरियसली, हिचा रनिंग स्टॅमिना खूप आहे. मॅडम, तुला पळवून घेऊन जाऊ का? ते बेटर ठरेल. आणि स्वीटी हसून म्हणाली, पण मला पळवताना तू दमशील त्याचं काय? आणि मी तुझ्या पुढे जाईन. तो हसला आणि म्हणाला, नाही, आता आपल्याला आयुष्यभर सोबत जायचं आहे हे लक्षात ठेवून तू आता माझ्यासोबत चालत राहिलं पाहिजेस. मग थांब ना, का पळतेस तू दूर? मग स्वीटी म्हणाली, ओके, इतका फेवर तर मी तुझ्यावर करूच शकते या सगळ्या सरप्राईजसाठी. असं म्हणून ती त्याच्याजवळ आली आणि आणखीन त्याच्या तोंडाजवळ तोंड नेऊन त्याला मुद्दाम चिडवण्यासाठी म्हणाली, तुला किस हवा आहे का? आणि तो तोंड वाकडं करून म्हणाला, काय फायदा सांगून, तू कुठे देतेस? ती म्हणाली, मग तू घे ना, दरवेळी कसा मी जी गोष्ट तुला देत नाही ती माझ्याकडून हिसकावून घेतोस. माझे कलर, माझे स्केच, माझ्या सगळ्या वस्तू जबरदस्ती घेतोस ना, मग आता का नाही घेत जबरदस्ती किस माझा? आणि आता आर्यन पुन्हा तिच्या कमरेत हात घालून तिला झटकन जवळ ओढली. तशी तिची छाती त्याच्या छातीला प्रेस झाली आणि स्वीटी थोडीशी हबकली. आणि आर्यन पुन्हा तिच्या डोळ्यात डोळे घालून बघत होता आणि त्यानं त्याच्या हाताच्या चिमटीत दोन्ही बोटांनी तिचा खालचा ओठ पकडला आणि ओ my God, स्वीटीच्या अख्ख्या शरीरभर पुन्हा सळसळ जाणवायला लागली. मग आर्यन तिचा ओठ पकडला आणि थोडासा स्मॅच केला आणि म्हणाला, स्वीटी, तू, तुझे रेड लिप्स, तुझे हे डोळे, तुझे गाल, तुझी मान आणि अख्खी तू, आफ्टर ऑल हे सगळं माझंच आहे, मग मी ते जबरदस्ती का घेऊ? आणि तुझी इच्छा नसताना मी काहीच करणार नाही, because you are my love. आणि तू कुठे पळून चालली आहेस, माझ्याजवळ तर आहेस. असं म्हणून त्याने तिचा ओठ सोडला आणि म्हणाला, पण तू हे चांगलं नाही केलंस. इतना भद्दा मजाक आज तक किसीने मेरे साथ नहीं किया. सिरियसली स्वीटी, असं कोण करतं का गं? नव्हती तुझी इच्छा तर म्हणायचं ना आत्ताच नाही करायचं. इतक्या जवळ आलीस, मला आमिष दाखवलं आणि आता सांगते की एप्रिल फुल. आणि मॅडम, मी जर आता म्हणालो की मी हे तुला सगळं सरप्राईज दिलं प्रपोजचं, ते एक एप्रिल फूल आहे, तर काय होईल? आणि स्वीटी आता थोडी शांतच झाली आणि म्हणाली, आर्यन खरं खरं सांग, हे एप्रिल फूल नाही ना? नाहीतर मला खूप मोठा धक्का बसेल. आणि आर्यन आता खूप हसला आणि म्हणाला, अगदी बरोबर ओळखलंस, हे सगळं एप्रिल फूल आहे, असं म्हणत तो खूप हसत होता. आणि स्वीटीचे डोळे पाण्यानं भरले आणि ती लहान मुलीसारखी मुसमुस करायला लागली. आणि तो लगेच तिच्याजवळ गेला आणि तिला जवळ घेऊन म्हणाला, ए बेबी, हे एप्रिल फूल नाही बाबा, लगेच रडायला लागलीस पण. आणि आता स्वीटीने त्याचा ओठ तसाच तिच्या दोन बोटांच्या चिमटीत हातात पकडून स्मॅश केला. तशी त्याचीही धडकन तेज व्हायला लागली. आणि स्वीटी म्हणाली, नक्की ना? आणि पळून मी नाही, पळून तर तू चालला आहेस USला, मला इथे सोडून एकटीला. आणि मला तर वाटलं होतं की. आणि आर्यन म्हणाला की मी तुझा नाही, मी दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करतो, राईट? स्वीटी म्हणाली, हो, ती परी तुला किती चिपकते, I don't like, असं म्हणून तिनं तोंड वाकडं केलं. आणि आर्यन हसला आणि म्हणाला, सिरियसली स्वीटी, अगं बच्ची आहे ती, जस्ट लाईक आरू, आरूसारखीच मुलगी आहे ती. आणि स्वीटी मनात म्हणाली, ती आरूसारखी इनोसंट असती तर काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण ती हुशार आहे खूप आणि चलाक आहे. मग स्वीटी त्याला म्हणाली, मग ती तुला आरूसारखी वाटते का? आर्यन म्हणाला, कशी वाटेल, आरू माझी बहीण आहे, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. परी म्हणाली, तेच ना, ती तुझी बेस्ट फ्रेंड का आहे हे मात्र तू मला सांगू शकत नाही. आर्यन म्हणाला, आता ती माझी बेस्ट फ्रेंड आहे तर आहे, आणि तेवढी एकच आहे माझी गर्लफ्रेंड. आरव आहे ना तुझा मित्र, मी काही म्हणालो का? स्वीटी म्हणाली, काही म्हणाला कसा नाही, त्याला पंच मारायला निघाला होता आणि फुटबॉलसुद्धा मारायला निघाला होता रागामध्ये. आर्यन हसला आणि म्हणाला, तेव्हा माझं मिसअंडरस्टँडिंग झालं होतं, but now I am very clear. पण मला सांग बिनशेपटाची वाघीण, तू जलस करते का गं? आणि मला तर खूप ग्रेट फील होतंय की कोणीतरी एक खूपसूरत लडकी माझ्यासाठी दुसऱ्या मुलीशी जलस करते. आणि स्वीटी तोंड वाकडं करून म्हणाली, इतका पण तू ब्युटिफुल आणि हँडसम नाहीस जे तुझ्यासाठी मी जलस करेन. तोंड बघ आरशात, नाक सतत फुगलेलं असतं तुझं आणि थोडं वाकडं पण आहे. आर्यन हसून म्हणाला, अच्छा जी, हे आत्ता सांगतेस का मी हँडसम नाही? मग तरी पण मी जिम करताना मला पाहण्यासाठी का येतेस? मुद्दाम येतेस ना फक्त मला बघायला? तशी ती थोडी लाजून गालात हसली. मग आर्यन म्हणाला, बट सॉरी मॅडम, आता तुम्ही मला चेंज करू शकत नाही.
कारण मी तुमच्या लाईफमध्ये एंट्री केलेली आहे. सो माझी जागा आता 7 जन्मासाठी फिक्स आहे. आणि त्यानं तिला पाठीमागून मिठीच मारली आणि म्हणाला, बट माझी चॉईस खूप ब्युटिफुल आहे. I have no any doubt. आणि आता इतक्यात पिहूचा फोन आला. खूप रात्र झाली होती आणि त्या दोघांनी मध्येच पिक्चर सोडलं आणि पिहू म्हणाली, स्वीटी अगं आज निघायचं आहे की नाही, का तिथेच मुक्काम करायचा विचार आहे? आणि अजून तरी तुम्ही काही बोललात की नाही एकमेकांना? आणि आर्यन म्हणाला, पिहू दी, तुझी फ्रेंड एप्रिल फूल करायला इथे आली आणि मीही तिला एप्रिल फूल केलं. तशी पिहू दचकून म्हणाली, वॉट, हे सगळं एप्रिल फूल होतं? आर्यन तू असं करू शकत नाहीस. अरे तिच्या मनाचा जरा विचार कर. आर्यन खूप हसला आणि म्हणाला, बघ तू पण एप्रिल फूल झाली की नाही? बट नाही दी, मी यावेळी एप्रिल फूल केलं नाही, पण तिने मला केलं. आणि पिहूनं सुटकेचा निश्वास सोडला आणि म्हणाली, thank God, नाहीतर दरवर्षी तुमचं महिनाभर एप्रिल फूल चालतं. आज तुला तिने करायचं, उद्या लगेच तू तिला एप्रिल फूल करायचं. आता हे दोघेही छोटे टॉम अँड जेरी असं 30 एप्रिल येईपर्यंत आर्यन स्वीटीचं चालू असायचं एप्रिल फूल. आणि तसंही बघायला गेलं तर वर्षभर त्यांचं असंच एप्रिल फूल चालू असायचं. मग आर्यन म्हणाला, तसंही आता मी तिला एप्रिल फूल रिटर्न गिफ्ट देणारच आहे, पण हे एप्रिल फूल नव्हतं. I really love with her. मग पिहू म्हणाली, ओ my God, finally तुमचं लव कन्फेशन झालं. अरे पण आता घरी जायचं आहे ना, उशीर झाला, मला घरून फोन आले. आर्यन म्हणाला, तसं अख्खं हॉटेल बुक आहे, तूही येऊ शकतेस इथं राहायला, पण आमचा इथे राहण्याचा कोणताच इरादा सध्या तरी अजिबात नाही, असं तो हळूच स्वीटीकडे बघून डोळा मारत म्हणाला. तशी स्वीटी लाजली आणि खाली बघायला लागली. आर्यानं पिहूला विचारलं, आणि तू काळजी करू नकोस, डोंट वरी, तू घरी जा, मी तिला सोडतो आणि आत तुला सांगितलं आहे की मी तिच्यासोबत आहे. मग पिहू म्हणाली, मग काहीच प्रॉब्लेम नाही, मला आरव सोडेल, तू स्वीटीला सोड. मग तिनं फोन ठेवला. मग आता दोघेही निघाले. स्वीटी तिचं सँडल घालायला गेली तसं आर्यन म्हणाला, थांब. मग त्यानं तिला चेअर बसायला दिली आणि स्वतः लगेच तिच्या पायात बसला आणि तिचे सँडल त्यानं हातात घेतले आणि तिचा नाजूक गोरा पाय त्यानं हळूच उचलला आणि स्वतःच्या गुडघ्यावर ठेवला. पुन्हा एकदा त्यानं तिच्या गोऱ्या गोऱ्या नाजूक पायाचं चुंबन घेतलं. तशी स्वीटीच्या अख्ख्या शरीरात पायापासून प्रणयलहरी निघाल्या आणि थेट मेंदूत गेल्या. त्याचा वेडेपणा तर वाढतच चालला होता आणि ती त्याच्याकडे खूप प्रेमानं बघू लागली. मग त्यानं तिचे दोन्ही सँडल घातले.
पुन्हा एकदा तिला मिठी मारली आणि तिला तर विश्वासच बसत नव्हता की हा तोच आर्यन आहे का जो तिच्यासोबत इतकी बदमाशी करतो आणि यापुढेही अशीच बदमाशी करत राहणार. पण त्याचं हे लवली रूप खूपच स्वीट होतं आणि ती खूप भारावून गेली होती. मग तिच्या हातात हात घालून दोघेही गाडीजवळ आले. त्यानं तिला दरवाजा उघडून दिला आणि गाडीतसुद्धा तिचा हात हातातच घेऊन बसला. आणि आजचा हा प्रवास खूप सुंदर प्रवास वाटत होता स्वीटीला आणि तो कधीच संपू नये अशी ती देवाकडे प्रेयर करत होती. मग सुभेदार पेन्शनपुढे गाडी थांबली. ती गाडीतून उतरायला लागली, पण तो तिचा हातच सोडेना आणि तिनं जबरदस्ती केली हात सोडवून घेण्यासाठी, पण तरीही आर्यन हात सोडत नव्हता. तो तसाच तिचा हात पकडून गाडीतून बाहेर पडला आणि गाडीच्या पाठीमागे येऊन तिला त्यानं गाडीसोबतच दाबली. दोन्ही हातांनी ब्लॉक केली आणि तिला मध्ये घेतली. स्वीटी म्हणाली, आर्यन कोणी बघितलं तर? आर्यन म्हणाला, स्वीटी मी असा चोर आहे ज्याला सगळे ओळखतात. त्यामुळे माझ्यावर कोणीच डाऊट घेणार नाही. ती आता हसली आणि म्हणाली, चल सोड मला, जाऊ दे, उशीर झाला आहे, मम्मी ओरडेल. तरीही तो ऐकत नव्हता आणि ती त्याला ढकलून पळून चालली. तसा त्यानं तिचा हात पकडला आणि आता तिनं त्याच्या हाताला थोडासा बाईट केला. तसा आर्यन ओरडला आणि म्हणाला, आऊच, जंगली बिल्ली कुठली, मला बाईट करतेस? ती हसली आणि म्हणाली, जंगली बिल्ली नाही, जंगली शेरनी हूँ मैं. आता आर्यनने तिने जिथे तोंड ठेवून बाईट केला होता त्या हातावर त्याच ठिकाणी एक किस केला आणि म्हणाला, आज का ये तोहफा हमें बहुत पसंद आया और इसका भी रिटर्न गिफ्ट हम ज़रूर देंगे, मेरी जंगली बिल्ली. तशी ती पुन्हा शहारली आणि हसून म्हणाली, Aryan good night, sweet dream. आणि आर्यन म्हणाला, अब तो सारे ड्रीम स्वीट ही स्वीट है, क्योंकि मेरे लाईफ में आज से स्वीटी है. ती म्हणाली, आर्यन तुझं संपणार आहे की नाही, चल मी जाते, बाय. आणि आर्यन म्हणाला, ओय घरी आणून सोडली तुला आणि मला घरात तरी ये म्हणशील की नाही, किती एहसान फरामोश आहेस ग तू, इथूनच हकलतेस का मला? आणि स्वीटी म्हणाली, तुला कधीपासून मी बोलवायची गरज लागली, तू कधीही येऊ शकतोस असं तूच म्हणाला ना. मग आर्यन हसला आणि म्हणाला, येणार, नक्की येणार, पण आत्ता नाही, एक दिवशी हक्काने येणार आणि ये दुल्हनिया हम ही लेके जाएंगे, वो भी बँड बाजा बारात के साथ. मग स्वीटी पुन्हा त्याला बाय म्हणून आत हसतच निघून गेली आणि आर्यनसुद्धा हात हलवून ती घरात जाईपर्यंत तिला बाय बाय करत राहिला आणि तोही घरी आला. आणि आता त्याला आलेला पाहिला, त्याच्या गाडीचा आवाज ऐकला आणि अर्जुन निर्धास्त झाला आणि त्याचा हॅप्पी फेस पाहून चलो आखिर बात आगे बढ़ ही गई असं म्हणून अर्जुन झोपलेल्या तन्वीला मिठी मारत झोपला आणि म्हणाला, तनू उठ ना डार्लिंग. ती म्हणाली, आ अर्जुन झोपू दे ना.
आणि अर्जुन म्हणाला, तनू उठ ना please, I want you baby. पण तन्वी म्हणाली, अर्जुन आता तू काय न्यू मॅरिड आहे का, कधी पण उठून इंटिमेट व्हायला, आता झोप. असं म्हणून तिने त्याला पुन्हा घट्ट मिठी मारली आणि त्यानंही तिला मिठी मारली आणि दोघेही झोपले. आणि स्वीटी आणि आर्यनला मात्र अजिबात झोप येत नव्हती. ते अजूनही त्याच प्रेमाच्या स्वर्गीय अनुभवाने शहारून एकमेकाच्या आठवणीत मग्न होते. आणि आता दोघांनाही एकमेकांची पुन्हा खूप आठवण येत होती. असं वाटत होतं की ती स्वीट मोमेंट कधीच संपू नये. एकदम असं स्वर्गात जाऊन हवेत तरंगल्यासारखं हलकं फुलकं वाटत होतं दोघांनासुद्धा. त्यानं किस केलेल्या हातावरती तिचे ओठ टेकवून हसत होती आणि तिने बाईट केलेल्या हातावर तो सुद्धा त्याचे ओठ टेकवून गालात हसत होता. पहले प्यार का पहला नशा दोघांनाही खूप हवा हवासा वाटत होता. आणि इतक्यात दोघांचीही मेसेज टोन एकदमच वाजली. म्हणजेच दोघांनीही एकमेकांना एकाच वेळी मेसेज केले होते. स्वीटीनं त्याला मेसेज केला होता, good night baby, sweet dream and I love you so much. आणि आर्यनने असलं काही नाही लिहिलं, फक्त लिहिलं होतं प्यासा सावन. आणि स्वीटी खूप हसली आणि म्हणाली, पागल. आणि त्याला आता आणखीन तिनं काहीतरी मेसेज करावा अशी इच्छा होती, पण ती याचं कधी संपणारच नाही असं म्हणून गप्प मोबाईल ठेवून झोपली. कारण आत्ता झोपलो तरच उद्या भेटता येईल ना म्हणून. मग तिने मेसेज नाही केला म्हणून तोही झोपला तिची स्वप्न पाहत. आणि आता सकाळ झाली आणि ही गुड मॉर्निंग दोघांसाठी खूप विशेष होती, खूप खूप स्पेशल. आज दिसेल त्या वस्तूवर आणि दिसेल त्या व्यक्तीवर दोघांनाही प्रेम करू वाटत होतं. तन्वी अर्जुन डायनिंग टेबलवर होते आणि आर्यन अजून आलाच नव्हता. आणि आरूला मात्र खूप आनंद झाला होता की आज ती दादाच्या आधी उठली. तन्वी म्हणाली, आज आर्यन खाली नाही आला, आज का असा झोपला इतका? अर्जुन म्हणाला, सोड ना बेबी, आता तो खूप कमी दिवस आहे इथे, त्यामुळे त्याला मी रोकटोक करणार नाही. त्याच्या फ्रेंड्समध्ये त्याला थोडंसं रमू दे, त्यामुळे रात्री आला असेल उशिरा. मग तन्वी म्हणाली, I can't believe Arjun sir, चक्क तू असं म्हणतोस, मला नाही विश्वास बसत की तू तुझ्या मुलांकडे दुर्लक्ष करशील. अर्जुन हसला आणि म्हणाला, दुर्लक्ष नाही बेबी, मी फक्त म्हणालो त्याला जास्त रोकटोक करणार नाही, थोडं फ्रीडम देणार आहे. आणि लगेच आर्या म्हणाली, मग डॅड मला सुद्धा फ्रीडम हवा. आणि अर्जुन तिला सँडविचचा एक घास भरवत म्हणाला, येस प्रिन्सेस, तुला सुद्धा पूर्ण फ्रीडम आहे या आपल्या घरामध्ये. आणि आर्या तोंड वाकडं करून म्हणाली, म्हणजे मी बाहेर नाही जायचं? अर्जुन म्हणाला, जायचं ना, पिकनिकला जायचं.
ते सुद्धा सगळ्यांसोबत. आणि पिकनिकला म्हटलं की आर्या पुन्हा उड्या मारायला लागली आणि आत्ता जाऊन दादाला सांगते असं म्हणून ती पळाली आणि झोपलेल्या आर्यनला गदा गदा हलवला आणि आर्यन झोपेत होता आणि म्हणाला, प्रिन्सेस आता तू इथून जातेस की नाही, मार खाशील हा. आर्या म्हणाली, दादा ऐक ना तरी, आपण पिकनिकला जातोय लोणावळ्याला, उठ ना. आर्यन म्हणाला, आत्ता जातोय का? ती म्हणाली, नाही अजून वेळ आहे. मग आर्यन उठला आणि त्यानं उशी घेऊन तिला 2-3 उशा टाकल्या आणि म्हणाला, मग जा इथून, मूर्ख कुठली, सिली गर्ल. आणि आरू पुन्हा डोकं खाजवत तिथून निघून गेली. पण इतक्यात स्वीटीचा आर्यनला फोन आला आणि तिनं पाहिलं जानेमन कॉलिंग आणि ती विचार करायला लागली, आता ही जानेमन कोण आहे, उचलू का फोन की नको? पण नको त्याच्या फोनला हात लावायला, नाहीतर पुन्हा ओरडायचा आणि कदाचित त्या परीचाच फोन असेल तर मरू दे असं म्हणून ती तशीच खाली निघून गेली. मग तन्वी अर्जुन ऑफिसला गेले आणि आर्या आर्यन घरीच होते. मग तोही उठून फ्रेश झाला, दोघेही नाश्ता करत होते आणि परीचा फोन आला आणि परी म्हणाली, चिकू तू मला काल भेटायला का नव्हता आला? आर्यन म्हणाला, अगं काल ते 1 एप्रिल होतं ना, मग एप्रिल फूल दिवशी भेटायला आलो असतो तर एप्रिल फूल झालं असतं ना, म्हणून नाही आलो. बट ऐक ना, तू येतेस का? आज माझा कुठेच जाण्याचा मूड नाही. आर्यन आज खूप आळसावलेला दिसत होता. खूप मोठं टेन्शन त्याचं कमी झालं होतं स्वीटीला प्रपोज करून. मग परी म्हणाली, ओके, तसंही आंटी अंकल घरी नसतील ना, मग मी येते आणि तू मला गिटार वाजवून दाखवायचा. आणि आर्या तोंड वाकडं करून म्हणाली, झालं कल्याण, आता ही बाई अजून दिवसभर इथे येऊन बसणार आणि दादा दिवसभर तिला एंटरटेन करणार, मग मी काय करू असं म्हणून तिनं सुद्धा स्वीटीला फोन केला. तर इकडे स्वीटी सकाळी उठून मस्त सुंदर अशी आंघोळ करून आली, खाली आली. पुन्हा सकाळी सकाळी रिया आणि कुणालला एक स्वीट पप्पी दिली तिनं आणि तिला रात्री किस करणारा आर्यन आठवला आणि ती पुन्हा खूप लाजली. आज सगळं काम ती स्वतः करत होती. मम्मी डॅड तुम्ही कुठेही अजिबात हलायचं नाही, मी सगळं करणार असं म्हणून खूप उत्साहानं तिनं प्रेमाने दोघांच्या मध्ये बसून दोघांनाही नाश्ता भरवत होती. मग तिच्या हातातून चमचा खाली पडला, पण तिने तो उचलला आणि पुन्हा रुमालानं पुसला आणि त्या चमच्याचा किस घेतला आणि कुणालच्या हातात दिला. आणि रिया कुणाल तर खूपच शॉक झाले. आणि कुणाल म्हणाला, रिया ही सॅड होती अशी म्हणालीस ना काल तू, आणि आज बघ किती हॅप्पी आहे आणि ही हॅप्पी राहावी म्हणून आपण पिकनिकला जात होतो. मला असं वाटतं की स्वीटी पिकनिक कॅन्सल करूया का गं आपण? आणि स्वीटी आता पटकन त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, नो डॅड, आपण पिकनिकला जायचंय, समजलं?
तुम्ही, मम्मी, मामा, आतू, आर्या, मी. आणि रिया म्हणाली, अगं आर्यन राहिला ना? आणि स्वीटी हसून म्हणाली, हो तो राहिला. आणि मग हळूच म्हणाली, आणि तो तुझा कडू भाचा, आपण सगळे मस्त एन्जॉय करूया. मग इतक्यात तिला आर्याचा फोन आला आणि आर्या आर्यन देखतच तक्रारीच्या सुरात म्हणाली, स्वीटी दी, एकतर तू मला इथे येऊन घेऊन जा किंवा तू इथे ये माझ्यासोबत दिवसभर. स्वीटी म्हणाली, का गं प्रिन्सेस, काय झालं? आणि आर्या म्हणाली, ती आफत की पुडिया ओव्हर स्मार्ट डफर परी पुन्हा घरी येते. दादाने तिला बोलवले आहे आणि मला माहीत आहे ना मला तिचा किती राग येतो, तुला माहीत आहे ना? आणि मी इथे थांबणार नाही. ती माझ्या घरी येऊन मला निग्लेक्ट करणार आणि दादाच्या मागे मागे फिरणार आणि दादा तिच्या पुढे पुढे करणार. ते काही नाही, तू ये बरं. आणि आर्या असं म्हणाली आणि स्वीटीला आर्यनचा राग आला आणि म्हणाली, मला म्हणतो की ती बच्ची आहे, मग या बच्चीला सारखा मांडीवर घेऊन बसवण्यासाठी बोलवतो की काय? पण आता मला गेलंच पाहिजे. आर्याला इकडे बोलावलं तर ते दोघं तिथे एकटे राहतील आणि मग ती चिपकू लागेल लगेच त्याच्या मागे मागे चिकू चिकू करत. आणि मग ती म्हणाली, आर्या तू नको येऊ, मी येते, डोंट वरी. मग आता परी आली, पण स्वीटी अजून आलीच नव्हती. आर्या तिच्या रूममध्ये बसली होती. आर्यनने परीला मिठी मारली आणि तिला रूममध्ये घेऊन गेला. आणि सकाळी आलेली परी 3-4 तास झाले तरी आर्यन आणि दोघं त्यांच्याच रूममध्ये होते. आणि स्वीटी आली आणि आर्याला म्हणाली, आरू ती आली का गं? बाहेर गाडी तर दिसतच नाही. आर्या म्हणाली, हवेतून आली असेल, नाहीतर याने तिच्यासाठी हेलिकॉप्टर पाठवलं असेल. सोड ना तिला, ये तू बस माझ्याजवळ. पण आता स्वीटीचं मन लागत नव्हतं. ती म्हणाली, आरू ते दोघे काय करतात आपण बघूया का? आरू म्हणाली, नको स्वीटी दी, जाऊ दे, तो तिला गिटार वाजवत बसला होता मागाशी, मला आवाज आला. आणि मॅडम स्वप्नात हरवल्यासारख्या त्याच्याकडे बघत होत्या. माझ्या दादाला नजर लावते ती मूर्ख मुलगी. आणि स्वीटीला आता थोडा रागच आला. मग ती अस्वस्थ झाली आणि त्या दोघांचं काय चाललंय हे तिला बघायचं होतं. आणि ती म्हणाली, आरू बच्चा एक काम कर, हे बघ तू इथं थोडा वेळ बस, मी आलेच, हां माझं थोडं काम आहे आर्यनकडे. असं म्हणून ती गेली. आणि तिने जसा आर्यनच्या बेडरूमचा दरवाजा उघडला तसा तिला खूप मोठा शॉक बसला. आणि तिनं पाहिलं तर ते दोघेही चक्क बेडमध्ये एकमेकांच्या मिठीत झोपलेले होते आणि अंगावर ब्लँकेट घेतलं होतं. स्वीटीने बाजूला पाहिलं तर मुलीचे कपडे पडले होते, मुलीचे सँडल होते, लेडीज सॉक्स घातलेले तिचे पाय त्याच्या पायावर होते आणि तिचे केस बाहेर दिसत होते फक्त. आणि स्वीटी आता रडकुंडीला आली. तिला खूप राग आला आणि तिने जाऊन ब्लँकेट खेचायला लागली. इतक्यात आर्यनने ते ब्लँकेट तसंच दाबून पकडलं आणि तिला कव्हर करून त्यानं बाहेर तोंड काढलं. आणि स्वीटीला पाहून त्याला शॉक बसला आणि म्हणाला, स्वीटी तू आता इथे कशी काय, तेही यावेळी? आणि स्वीटी आता प्रचंड रागात होती आणि तिचा तो अवतार पाहून आर्यन घाबरला.